प्रकरण अकरावे. प्रकाशावर होऊन स्वार. अराऊचे योस्ट विंटलर हे एक हसरे, दिलखुलास, उमदं व्यक्तिमत्व होतं. गोल काचांचा चष्मा, टोकदार नाक आणि कुरळी दाढी असा थाट असलेल्या त्यांच्या चेहऱ्यावर बुद्धिमत्तेची झाक होती. खरं तर तत्वज्ञान आणि इतिहास हे त्यांचे शिकवण्याचे मुख्य विषय. पण या विषयांबरोबरच त्यांना आणखीही अनेक विषयांमध्ये रस होता. त्याचा स्थानिक वनस्पतींचा, झाडाझुडपांचा अभ्यास होता. पक्षीपाखरांशी गप्पा मारण्याचा, संगीताचा त्यांना छंद होता. विद्यार्थ्यांना घेऊन डोंगरदऱ्यांमध्ये भटकंती करणं, पतंगबाजी करणं या गोष्टी त्यांना भलत्याच आवडायच्या. योस्ट यांचं कुटुंबही मोठं प्रेमळ होतं. त्यांची पत्नी पॉलिन येणाऱ्या पैपाहुण्यांचं मोठ्या प्रेमानं आगत स्वागत करायची. त्यांची 7 मुलंही लाघवी स्वभावाची होती. त्यामुळे साध्यासुध्या घरगुती गप्पांना पाहता पाहता मैफलीसारखा रंग चढायचा. योस्ट विटलर अराऊच्या कॅन्टोनियन स्कूलमध्येच शिकवायचे. परगावच्या होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षकांनी आपल्या घरी ठेवण्याचा त्यावेळी शिरस्ता होता. त्यानुसार त्यांच्या घरी आलेला बंडखोर विचारांचा, मिश्किल स्वभावाचा आणि धारदार बुद्धिमत्तेचा हा तरुण विद्यार्थी योस्ट विटलरना मनापासून आवडला. 16 वर्षांचा अल्बर्ट बघता बघता विंटलर कुटुंबात सामावून गेला. जणू त्याला आपल्या घरापासून दूर एक नवं मायेचं घर मिळालं होतं. या दोघांना अल्बर्ट मामा विंटलर आणि पापा विंटलर अशीच हाक मारायचा. विंटलर यांची हसऱ्या डोळ्यांची, खेळकर स्वभावाची मुलगी मारी विटलर पियानोचे सूर छेडायला लागली की आपलं व्हायोलिन घेऊन तिची साथ करण्यात अल्बर्टला आगळा आनंद वाटायला लागला. विटलर कुटुंबात त्याचं असं आगत स्वागत झालं असलं तरीही नव्या शाळेच्या भव्य इमारतीमध्ये पहिल्यांदा प्रवेश करताना मात्र अल्बर्टच्या मनात शंकांचं मोहोळ उठलं. त्याचा आजवरचा शाळेचा अनुभव काही फारसा चांगला नव्हता. पण म्युनिकमधलं जिम्नॅशियम आणि ही शाळा म्हणजे दोन टोकं असल्याचं त्याच्या लगेचच लहान आलं. एकतर इथे इतर विषयांपेक्षा गणित आणि विज्ञान या विषयांवर जास्त भर दिला जात होता. म्हणजे कोणत्याही दडपणाशिवाय त्याला आपल्या आवडत्या विषयांचा अभ्यास करता येणार होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथल्या शिकवण्याच्या पद्धतीमागे शिस्तीचा बडगा नव्हता. इथले आधुनिक विचारांचे उदारमतवादी शिक्षक मुलांशी छान गप्पा मारत मारत विषय शिकवायचे. इथे कल्पनाशक्ती आणि स्वप्नाळूपणा हे विद्यार्थ्यांचे दुर्गुण मानले जात नव्हते. वर्ग सुरू असताना प्रश्न विचारला जाणं हा शिक्षकांना स्वतःचा अपमान वाटत नव्हता. अल्बर्टला हे वातावरण भलतंच मानवलं. अजूनही तो एकलकोंडाच होता, पण आता तो इतर विद्यार्थ्यांच्या कुचेष्टेचा नव्हे तर कौतुकाचा आणि कुतूहलाचा विषय झाला. डोक्यावर कुरळ्या, दाट केसांचं घरटं, ओठांवर काहीसं कुत्सित हसू आणि प्रत्येक गोष्ट टिपून घेणारी तीक्ष्ण नजर अशा आवेशात हा नवा विद्यार्थी शाळेच्या पायऱ्यांवरून सतत अस्वस्थपणे आणि वेगानं येरझाऱ्या घालताना दिसत असे. बोलायला गेलं तर त्याच्या फटकळ शेरेबाजीनं शेलक्या शब्दांमध्ये कधी अपमान होईल याची शाश्वती नव्हती. खरंच होतं ते. अल्बर्टच्या बोलण्यातला आत्मविश्वास आता उद्धटपणाकडे झुकतोय की काय असं वाटण्याइतपत वाढला होता. विनोद बुद्धीला आगळी धार चढत होती. त्याचं व्हायोलिनवरचं प्रभुत्व ही मुलांसाठी आणखी एक आकर्षणाची गोष्ट होती. आपल्या वाढत्या करिश्म्याची जाणीव अल्बर्टला नव्हती असं नाही, पण हे सगळं करताना अभ्यासावरचं त्याचं लक्ष जरासुद्धा ढळलं नव्हतं. सगळ्यांचं लक्ष वेधून स्वतः नामानिराळं राहण्याचं आणि फिजिक्समधल्या वेगवेगळ्या प्रयोगांच्या विचारांत गढून जाण्याचं कसब त्यानं साधलं होतं. अर्थात अराऊची शाळा या गोष्टीसाठी मदतच करणारी होती. या शाळेमध्ये प्रयोगशाळेतल्या प्रयोगांपेक्षा लहान मुलांप्रमाणे कल्पनेचा वापर करून मुलांनी प्रयोग करावेत यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं जायचं. आपले डोळे बंद करा. समजा तुम्ही अवकाशाच्या पोकळीतून प्रवास करत आहात. काय जाणवतं आहे तुम्हाला? त्याचे शिक्षक विचारायचे. अल्बर्टच्या ओळखीची होती ही भाषा. लहानपणी मॅक्स टॉल्मीनं दिलेली बर्नस्टाईनची पुस्तकं वाचताना याच भाषेची पहिली अक्षरं त्यानं चांगलीच मनापासून गिरवली होती. बर्नस्टाईन आपल्या वाचकांना असेच प्रयोग करायला सांगायचा. एका प्रकरणात त्यानंही अवकाशामध्ये भरारी मारायला सांगितलं होतं. त्यासाठी खूप वेगानं प्रवास करावा लागणार होता. कोणतं वाहन निवडायचं बरं त्यासाठी? अल्बर्ट अलीकडे याच प्रश्नाभोवती सारखा घुटमळत होता. एक दिवशी सायकलवरून घरी परतताना मावळतीच्या सूर्याची किरणं अल्बर्टच्या सोबतीला होती. जणू त्याला स्वतःबरोबर धावायला बोलवत होती. त्यांच्याशी स्पर्धा करता करता एक कल्पना त्याच्या मनात आकार घ्यायला लागली. या किरणांवरच स्वार होऊन प्रवासाला निघालो तर प्रकाशाचा किरण सेकंदाला जवळजवळ 3 लाख किलोमीटर्स इतक्या अफाट गतीनं प्रवास करतो. काहीही करून ही गती आपल्याला गाठता आली आणि प्रकाशाच्या किरणाशी बरोबरी साधता आली तर. या विचारासरशी अल्बर्ट जागीच थबकला आणि डोळे मिटून या प्रवासाची कल्पना करायला लागला. त्याचं मन सुसाट धावत निघालं होतं. प्रकाशकिरणाचा वेग गाठण्याची ती वेळ कधी येणार होती? काय होणार होतं त्या क्षणी? शेजारून जाणारा प्रकाशाचा किरण कसा दिसणार होता? अल्बर्ट आइन्स्टाईननं आपल्या आयुष्यात केलेल्या अनेक महान कल्पना प्रयोगांपैकी हा पहिला वहिला प्रयोग होता. पुढची 10 वर्ष, तब्बल 10 वर्ष हा विचार त्याच्या मनाला भुंग्यासारखं पोखरत राहणार होता आणि 10 वर्षांनी या कल्पनेतूनच एका महान सिद्धांताचा जन्म होणार होता.